तोंडाची चव वाढवण्यासाठी भोपळीच्या पानांची भाजी कशी करायची ते बघूया. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून शेजारचे बेल आयकॉन पण प्रेस करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर पण करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मीडियम साईजची काही भोपळीची पाने घेतलेली आहेत. पाने जास्त मोठी पण घ्यायची नाहीत. आता या पानांना कूस भरपूर असते, त्यामुळे या पानांच्या अशा पद्धतीने अगोदर शिरा काढून घ्यायच्या. जर पाने मोठी घेतली तर भाजी जास्त चवीला लागत नाही, म्हणून मीडियम साईजचीच पाने घ्यायची आणि अशा याच्या सगळ्या शिरा काढून घ्यायच्या. याला कूस भरपूर असते, त्यामुळे या शिरा अगोदर काढून घ्यायच्या आणि पाने ताजी असतात तोपर्यंतच या शिरा पटकन काढून घ्यायच्या. एकदा पाने सुकली की याच्या शिरा व्यवस्थित निघत नाहीत. अशा पद्धतीने इथे सगळ्या मी पानांच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ही पाने स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून याची अशा पद्धतीने बारीक ही पाने चिरून मी घेतलेली आहेत. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम झाले की यामध्ये कांदा आणि सोबतच मिरची पण घालून घ्यायची आणि कांदा ब्राऊन होईपर्यंत याला भाजून घ्यायचं. कांदा भाजत आला की यामध्ये थोडासा लसूण घालून तो देखील एक मिनिटभर याला परतून घ्यायचं. आणि आता यामध्ये आपण बारीक चिरलेली भाजी घालून घ्यायची. त्यानंतर यामध्ये थोडीशी तुरीची डाळ देखील घालून घ्यायची. आता इथे मी चमचाभर तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ मी मिक्सरला थोडंसं याची भरड करून घेतलेले आहे, कारण यामुळे तांदूळ पटकन लवकर शिजतात, म्हणून थोडंसं मिक्सरला मी याची भरड करून घेतली. आणि आता ही भाजी एक मिनिटभर थोडीशी मिक्स करून घ्यायची. सुरुवातीला ही भाजी जास्त दिसत होती, थोडंसं मिनिटभर मिक्स केल्यानंतर ही भाजी आता कमी दिसायला लागली. त्यानंतरच यामध्ये आता थोडंसं मीठ घालून घ्यायचं. सुरुवातीला मीठ घालायचं नाही, त्या नाही सुरुवातीला भाजीचा अंदाज येत नाही. भाजी थोडीशी कमी दिसायला लागली की त्यानंतरच मीठ घालून याला चांगलं मिक्स करायचं. आणि याला पाण्याचा वापर यामध्ये अजिबात करायचा नाही. झाकण लावायचं आणि चार ते पाच मिनिट ही भाजी लो गॅसवर शिजवून घ्यायची. सुरुवातीचे एक दोन मिनिट झाली की पुन्हा याला थोडंसं हलवून घ्यायचं. या भाजीला स्वतःचं अंगचं पाणी असतं, त्यामुळे या भाजीमध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. पुन्हा याला झाकण लावून एक पुन्हा एक दोन मिनिट याला भाजी ही शिजवून घ्यायची. जवळजवळ चार ते पाच मिनिट लो गॅसवर झालेले आहेत आणि इथं आपली भोपळीच्या पानांची भाजी तयार झालेली आहे. आणि आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि तोंडाची चव वाढवण्यासाठी ही भाजी खूप खायला छान लागते. तुम्ही नक्की अशा पद्धतीने करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.